सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्र आपल्या बंधूंच्या सोबत बाललीला दाखवत वाढू लागलेत आणि बघता बघता वय वाढत चाललंय. मी तुम्हाला म्हटलं ना की वाल्मिकी रामायणामध्ये फारशा बाललीलांचा उल्लेख नाहीये, त्यामुळं व्रतबंध संस्कार आणि वशिष्ठांच्याकडे ज्ञान घ्यायला जाणे एवढ्या गोष्टीपर्यंत एक दोन सर्गामध्येच हे आटपलंय. बालकांडातल्या एक दोन सर्गातच संपून जात आहे प्रभूंचं बालपण. आणि या वेळेला प्रभूंची विद्या मिळवण्याची प्रक्रिया, उपनयनाची प्रक्रिया सुरू आहे. त्या काळामध्ये या बंधूंच्या मधलं प्रेम सुद्धा वाढत आहे. लक्ष्मणावर भगवंतांचं एवढं प्रेम आहे, रामचंद्रांचं एवढं प्रेम आहे की लक्ष्मण म्हणजे रामचंद्रांचा बहिश्चर प्राणच आहे. आपल्याकडं गोष्टी असतात ना की एक राज राक्षस असतो, त्याचा जीव पोपटात असतो, अमक्या ठिकाणी असतो, तमक्या ठिकाणी असतो. तसा एक देव असतो आणि देवाचा जीव आपल्या भावामध्ये असतो. लक्ष्मणाला सोबत घेतल्याशिवाय रामचंद्र काहीच करत नाहीत, इतका जीव आपल्या बंधू लक्ष्मणाच्या वरती आहे. बस सदैव लक्ष्मण सोबत. आणि हा वीरबाहू लक्ष्मण आपल्या भावासाठी वाटेल ते करायला तयार आहे. आपले बंधू जिथे जातील तिथे लक्ष्मण सोबत आहे. जंगलात गेले हा मागे मागे जातोय, घरात असला हा मागे मागे राहतोय. लक्ष्मणाचा जणू सावलीच झालाय रामाची. आता प्रभू रामचंद्राची सावली लक्ष्मण झाल्यावर प्रभू रामचंद्रांच्या पेक्षा थोडासा लहान असलेला भरत, त्याच्यावरती जबाबदारी पडते येऊन शत्रुघ्नाची, तो त्याच्या जवळच आहे. बघा, कैकेयीचा पुत्र भरत सुमित्रा पुत्र शत्रुघ्नासोबत आपले संबंध जिव्हाळ्याचे ठेवून आहे, तर कौशल्यानंदन राम सुमित्रेच्या पुत्रासोबत आपले संबंध चांगले ठेवून आहे. म्हणजे यांचे त्यांच्यासोबत वाकडा आहे असं अजिबात नाही. हा, जसा राम आपला ज्येष्ठ भ्राता मानत लक्ष्मण त्यांची सेवा करतोय, तसा भरत आपला ज्येष्ठ भ्राता समजून शत्रुघ्न भरताची सेवा करतोय. आता इथे एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. मागे मी म्हणालो होतो एका भागामध्ये, तुम्हाला आठवत असेल की आपल्याकडे एक विवाद आहे की भरत शत्रुघ्न हे सख्खे भाऊ आहेत असं काही जणांचं म्हणणं आहे. म्हणजे माता कैकेयीचे दोन पुत्र आहेत असं अनेकांना सांगायचं असतं. त्यासाठी ते सांगतात की जेव्हा कैकेयीने दशरथांना वरदान मागितलं आणि सांगितलं की भरताला राज्य आणि रामाला वनवास, तेव्हा भरत हा आपल्या आजोळी गेलेला होता.
आणि भरताच्या सोबत शत्रुघ्न सुद्धा गेलेला होता. त्यामुळं चार भावाच्या पैकी वरदान मागितलं तेव्हा दोन तिकडे होते. ज्या अर्थी भरताच्या सोबत शत्रुघ्न आजोळी गेलेला आहे तेव्हा शत्रुघ्न हा भरताचा सख्खा भाऊ असला पाहिजे असा तर्क सुद्धा मांडण्यात येतो. मी त्या तर्काला छेद देत नाही आहे, कारण मला कोणत्याही वादात पडायचं नाही अथवा कोणत्या शंकांचं निरसन करण्यासारखं ज्ञान माझ्याकडे आहे असा मला दावा करायचा नाही. फक्त एकच सांगतो, महर्षी वाल्मिकींनी आपल्या रामायणात सांगितलंय की भरताचे प्रेम शत्रुघ्नावर होते, रामाचं प्रेम लक्ष्मणावर होतं. लक्ष्मण हा प्रभू रामचंद्रांचा बहिश्चर प्राण होता, तर भरताचा बहिश्चर प्राण शत्रुघ्न होता. त्यामुळं सदैव जसा लक्ष्मण रामचंद्रांच्या सोबत वावरतो तसा भरताच्या सोबत शत्रुघ्न वावरत असतो. त्यामुळं स्वाभाविक आहे, जेव्हा भरत आपल्या आजोळी गेलेला असेल तेव्हा तो भरताच्या सोबतच असेल. त्यामुळं ही शक्यताही इथे नाकारता येत नाही. व्रतबंध संस्काराच्या नंतर वशिष्ठांच्याकडं ज्ञानग्रहण करण्याचं काम करतायत हे चारही भाऊ. शस्त्र, शास्त्र, अन्य विद्या ते ग्रहण करणं चालू आहे. वशिष्ठ तरी किती नशीबवान म्हणावे लागतील, किती नशीबवान म्हणावे, म्हणजे ज्यांना आपल्या आश्रमात चक्क जगाच्या पालनकर्त्याला ज्ञान देण्याच्या संधी मिळालेली आहे. मग सगळ्या कथा, सगळी पुराणं, वेद, लढाई, अस्त्रविद्या, शस्त्रविद्या ही सगळी रामचंद्रांना वशिष्ठाने शिकवलेली आहे. 7व्या 8व्या वर्षात गेलेले काही वर्षामध्येच या सगळ्या वेदविद्या, शस्त्रविद्या, शास्त्रविद्या, पुराण या सगळ्या गोष्टी मिळवून रामचंद्र परत आपल्या पित्याच्या सोबत आलेले आहेत. आणि या पित्याच्या सोबत आल्यावर पित्याचं प्रेम अधिकच वाढत चाललेलं आहे आणि दरबारात चर्चा सुरू आहे ते प्रभू रामचंद्रांच्या विवाहाच्या तयारीची. हा हा म्हणता म्हणता काळ पुढे गेलाय हो, हा हा म्हणता म्हणता काळ पुढे गेलाय. वशिष्ठांचा प्रिय शिष्य राम कसा असणार नाही वशिष्ठांचा प्रिय शिष्य राम, म्हणजे जगतपालक जिथे शिष्य बनून गुरुची सेवा करतोय, मोठं लोभस रूप, इतक्या सुंदर रूपाचा सुकुमार राजकुमार जो आपल्या पित्याचा लाडका आहे, जगतपालकाचं रूप आहे आणि तो आपल्या सगळ्या मर्यादांचं पालन करत गुरुगृही शिकायला आलेला आहे. ज्याचे पाय धरण्यासाठी जग असुसलेलं असतं, असा भगवान विष्णूचा अवतार वशिष्ठांची सेवा करतोय, आपल्या गुरुची सेवा करतोय. मग का बरं गुरुच्या मनामध्ये त्याच्याविषयीचे खूप चांगले भाव येणार नाहीत? वशिष्ठांनीही अत्यंत श्रद्धायुक्त भावनेनं, हे पहिल्यांदा घडतं असं कधी, जे सांदीपनींना श्रद्धायुक्त भावनेनं शिकवावं लागलं, त्याचे वशिष्ठांनीही श्रद्धायुक्त भावनेनं आपल्या शिष्याला खूप ज्ञान दिलेलं आहे. आणि असा ज्ञानसंपन्न, कर्तृत्ववान आणि मोठा पराक्रमी शिष्य आपल्या त्याच्या राजाच्या म्हणजे पुत्रांच्या पित्याच्या हवाली करून सांगितलंय की आता हे राजकुमार राज्यकारभार चालवण्यासाठी सक्षम झालेले आहेत, आपण त्यांचा विवाह करावा आणि विवाहासाठी काय करावं, कोणकोणत्या राजकन्यांचा विचार करावा, कोणकोणत्या राज्यांना निरोप पाठवावा याची चर्चा सध्या राजमहालामध्ये रंगते आहे. आणि तेवढ्यात एक पहारेकरी आत निरोप घेऊन येतोय. महाराज, बाहेर महर्षी ब्रह्मर्षी विश्वामित्र आलेले आहेत आणि त्यांना आपल्याला भेटायचं आहे. महर्षी विश्वामित्रांचं नाव घेतल्याबरोबर दशरथ अत्यंत आदरानं आत घेऊन येण्याचा, महालात घेऊन येण्याचा संदेश त्या रक्षकाच्याकडे देतात. आणि महर्षींचं हे आगमन रामायणाच्या कथेमध्ये वेगळाच रंग भरणार आहे. सियावर रामचंद्र की जय.